दहशत माजवण्यासाठी लोक काय करू शकतात याचा प्रत्यय परत एकदा आलाय. काही लोकांची तरी फॅशनच बनली. कोणी गन घेऊन येतं, कोणी कोयता घेऊन येतं आणि रील्स बनवतं आणि लोकांना घाबरवायचा प्रयत्न करतं आणि पोलीस कारवाई करूनही असे प्रकार थांबायचं नाव घेत नाहीत. आता असाच एक प्रकार धाराशिवमध्ये घडलाय आणि त्याचा व्हिडिओही व्हायरल झालाय. रविवारी सकाळी धाराशिवच्या Barshi Naka या गर्दीच्या चौकात एक तरुण हातात मोठा कोयता घेऊन उभा होता. बिना शर्टचं तो तरुण तब्बल पंधरा मिनिटं रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आणि वाहन चालकांना धमकावत होता. हातवारे करून जणू कुणावरही हल्ला करेल अशी त्याची वागणूक होती. त्यामुळे रस्त्यावरची वाहतूक काही काळ थांबूनच होती. सगळे लोक बघत होते, पण त्याला थांबवायला कोणी पुढे येण्याचं धाडसच करत नव्हतं. चौकात हे दृश्य बघणाऱ्यांची मोठी गर्दी झाली आणि या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी लगेच धाव घेतली आणि त्या तरुणाला अतिशय धाडसाने ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या हातातील कोयता हिसकावून घेण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि या भागात खूप वेळ काही गोंधळ निर्माण झाला होता.